नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे नंदिनी दोन्ही बहिणींशी बोलत असते तेव्हा जीविकाचं तुझं सतत काय चालू असतं असा प्रश्न मात्र आता ती काव्याला करते तेव्हा काव्याकडे उत्तर नसतं आणि ती खूपच घाबरते. दुसरीकडे मात्र आता नील मोबाईलमध्ये गेम खेळत असतो, तेवढ्यात तिथे जीवा येतो आणि आता लगेचच पार्थ काम करतो आहे हे बघून आता तो त्याच्या वॉलेटमधनं पैसे काढतो आणि मोठ्याने म्हणतो, जास्त नाही, दीड हजार रुपये घेतले आहे. आणि आता लगेचच पार्थ आवाज ऐकतो आणि मागे वळून बघतो आणि म्हणतो, हो बरोबर आहे, पाचशेच्या नोटा सहा घेतल्यावर त्याचं दीड हजारच होता ना रे. तर आता जीवा हसतो तेव्हा पार्थ म्हणतो, नाही विचारलेलं बरं, काय आहे ना माझं गणित जरा कच्चं आहे ना, म्हणून म्हटलं हिशोब विचारावं. तर आता लगेचच जीवा हसू लागतो आणि तो म्हणतो, काय दादा मी फक्त बघितलं तुझं लक्ष होतं की नाही, बाकी काही नाही. तर आता जीवा म्हणतो, तुला काय एवढंच वाटतं का मी खोटं बोलेल का? तर आता पार्थ उभा राहतो आणि म्हणतो, हो बरोबर आहे, पण मगासारखं बाबांसमोर नेहमी नेहमी मी वाचवणार नाही तुला. आणि हे ऐकून आता जीवालाही टेन्शन येतं. दुसरीकडे नंदिनी हा प्रश्न तिला विचारते तेव्हा आता काव्याला उत्तर काय द्यावं हे समजत नाही. तेव्हा ती म्हणू लागते, ताई माझं जाऊ दे, तू तुझं सांग, तू आज एकाचं लग्न मोडलं आहे त्यामुळे तू खूप चर्चेत आहे. इकडे मात्र आता आरुषीलाही मोठा धक्का बसतो, लग्न मोडलं, कोणाचं लग्न मोडलं असं म्हणून तीही अगदी शॉकिंग होते. त्यानंतर मात्र आता जीवाही इकडे उडवाउडवीचे उत्तरं देऊ लागतो. तर पार्थ म्हणतो, खरं खरं सांगायचे, उगाचच काही कारणं सांगायचे नाही, मंदिरामध्ये का गेला होता, तिथे तुझी बाईक बघितली मी. तर आता जीवा म्हणतो, काय आहे ना ते अभ्यास करायला गेलो होतो. तर नील मध्येच म्हणतो, अभ्यास आणि मंदिरात? तर लगेच जीवा म्हणतो, अभ्यास म्हणजे तसा नाही, त्याचं कोरीव काम वगैरे हे सगळं स्टडी करायचं होतं मला, त्यामुळे गेलो होतो. परंतु नील पुन्हा त्याला चिडवतो, त्यामुळे आता जीवा मात्र पुन्हा नीलला मारायला लागतो. इतक्यात आता पार्थ त्यांना शांत करतो आणि दुसरीकडे लगेचच आरुषी उठून प्रश्न विचारू लागते, नक्की काय झालं आहे? तर आता सगळी घडलेली घटना नंदिनी सांगू लागते. तर तेव्हा मात्र आता लगेचच तिला काव्याला नंदिनी विचारते, पण तुला हे कसं कळलं? तर लगेच ती म्हणते, ते जीव जीविकाला सवय आहे ना मंदिरात जाण्याची, त्यामुळे ती तिथे होती, तिने सांगितलं. आणि आता लगेचच आरुषी म्हणते, म्हणजे तू प्रेम करणाऱ्यांना मिळवणार का ताई? तर आता नंदिनी म्हणते, नाही असं अजिबात नाही, आणि सध्या आपलं प्रेम करायचं नाही, अभ्यास करायचं वय आहे. तर लगेच दोघीजणी चिडवतात, हां बरोबर आहे, आपलं अभ्यासाचं वय आहे आणि ताईचं प्रेम करायचं ना. दुसरीकडे मात्र आता पार्थ हा पुन्हा जीवाला सांगत असतो, तू मला खरं खरं सांग, तुला कसं काय मंदिरामध्ये गेला होता, काय काम होतं? तर लगेच आता जीवा ही विषय बदलतो आणि म्हणतो, पण तू काय करत होता तिथे मंदिरामध्ये? तर आता नीलय लगेच म्हणतो, हा दादा तो तो मुद्दाच राहिला, तू काय करत होता तिथे? मग तेव्हा पार्थसुद्धा सगळा घडलेला प्रकार सांगू लागतो आणि आता सगळं सांगितल्यानंतर मात्र इकडे पार्थ म्हणू लागतो, अरे पण आहे ना तिचं नावच विचारायचं राहून गेलं. आणि बोलता बोलता चुकून जीवा लगेच म्हणतो, नंदिनी, नंदिनी नाव आहे तिचं. आणि हे ऐकून दोघेही जण त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागतात की त्याला कसं काय नाव माहिती. इतक्यात आता दुसरीकडे नंदिनीसुद्धा म्हणते, बाकी प्रेमाचं वगैरे काय आत्ता विषय घ्यायचा नाही, आत्ता फक्त अभ्यासाचं बोलायचं आहे. तर तेव्हा पुन्हा काव्या तिला विचारते, पण ताई खरंच सांग ना, तू हे तुझं तत्व कायम ठेवशील का? तेव्हा ती म्हणते, तत्व असं नाही, पण प्रेम करणाऱ्यांनी एकत्र यायलाच हवं आणि ते सगळ्या दृष्टीने जर सक्षम असतील आर्थिक परिस्थितीने एकमेकांची जबाबदारी घेण्यासाठी, त्यांचं प्रेम खरं असेल तर त्यांनी एकत्र यायलाच हवं. दुसरीकडे मात्र आता इकडे जीवाला प्रश्न विचारल्यावर जीवा उत्तर देतो, तुम्ही व्हिडिओ बघितला का? तो व्हिडिओ किती व्हायरल झाला आहे, त्यामुळेच कळलं मला. तर आता लगेचच पार्थ म्हणतो, कुठला व्हिडिओ? नाही, मी नाही बघितला. आणि लगेच मोबाईलवर नील व्हिडिओ सर्च करतो आणि लगेच म्हणतो, हो दादा, व्हिडिओ खूप व्हायरल झालेला आहे. आणि लगेच आता पुन्हा तोही त्याला चिडवतो, म्हणून पार्थ पुन्हा नीलला मारतो आणि म्हणतो, काय चाललेलं असतं रे तुझं? आणि इकडे तो म्हणतो, वहिनी छान आहे बरं का पण. त्यामुळे आता पुन्हा दोघांनाही पार्थ फटके देऊ लागतो. त्यानंतर आता जाता का इथनं असं सांगतो आणि पुन्हा तू रात्री लवकर झोपू नको हो दादा, उगाच वहिनी स्वप्नात वगैरे येईल तुझ्या. आणि इकडे पार्थ तो व्हिडिओ बघतच असतो. तेवढ्यात पुन्हा ते हळूच आवाज देतात, स्वीट ड्रीम दादा, आणि जोरातच तिथनं पळून जातात. दुसरीकडे आता नंदिनीसुद्धा लवकर झोपा, उशीर करू नका आणि गुड नाईट म्हणून रूममधनं निघून जाते. इकडे काव्या ही विचारात पडते की ताई तू नक्कीच आम्हाला मदत करशील ना, असं मनाशी ती विचार करत असते. दुसरीकडे आता जीवा काव्याला कॉलेजमध्ये सोडायला येतो, कारण तिची आज एक्झाम असते. त्यानंतर मात्र आता ती बोलत असते त्याच्याशी की तुला समजत नाही का, मी तुला सांगितलं आहे ना की रात्रीचा फोन करत जाऊ नको. परंतु इकडे जीवा ऐकतच नाही, कारण तो गाडी जोरात रेस करत असतो. इकडे मात्र आता काव्या चिडते आणि त्याच्या बाईकची चावीच काढून घेते आणि तो म्हणतो, अरे बापरे, ह्याच्यामुळे ऐकू येत नव्हतं का, कशाला उगाच तू गाडी रेस करत असते. तर आता काव्या अजूनच चिडते. दुसरीकडे मात्र ती सांगू लागते की काल ताईने चांगलंच पकडलं होतं, पण आता तुझ्या नावापुढे मी सगळं घालून टाकलं. एखाद दिवशी खरंच असं होईल आणि ताई म्हणाल जीविकाला घरी बोलव भेटायला, मग यावं लागेल तुला. तेव्हा तो म्हणतो, हो ना, माझ्याही घरी प्रॉब्लेम झाला होता, असं दोघं एकमेकांना सांगतात. इतक्यात ती म्हणते, तुम्हाला ऑल the best करणार नाही का? तेवढ्यात आता जीवा गुलाबाचं फुल काढतो आणि तिला म्हणतो, ऑल the best, paper चांगला लिही. त्यात मात्र ती तिथनं निघू लागते तर तिची ओढणी बाईकला अडकते. त्यामुळे ती म्हणते, तुला सांगितलं ना आता परीक्षा आहे आणि आता तुझं काय चाललं आहे उगाचच. आणि आता त्यामुळे मुद्दा म्हणून जीवा तिच्या समोर जाऊन उभा राहतो आणि तिच्या लक्षात येतं की जीवाने ओढणी पकडली नाही, त्यामुळे ती त्याला सॉरी म्हणते आणि इकडे बाय म्हणून ती एक्झामसाठी निघून जाते. दुसरीकडे आता पार्थ हा नंदिनीचा विचार करतच असतो की कुठेतरी दिसायला तरी पाहिजे. असा विचार करता करता तो गाडी चालवतच असतो. इकडे घरी मात्र आता रम्या कपाट उघडते आणि कपाट उघडल्यावर मात्र तिचे लावलेले कपडे साईडला करते. तिथे मात्र पार्थचे खूप फोटो चिटकवलेले असतात आणि ते बघून आता ती खूपच खुश होते आणि मनाशी म्हणत असते की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. दुसरीकडे आता पार्थ जेव्हा गाडी चालवत असतो तेव्हा एक आजी आजोबा थकलेले त्याला दिसतात. त्यामुळे तो त्यांच्या मदतीसाठी तिथे धावून येतो. त्यांना विचारू लागतो की तुम्हाला काही पाणी वगैरे हवं आहे का? तर इतक्यात आजोबा होकार देतात. तर आता पार्थ गाडीमधनं पाणी आणून देतो आणि त्यांना पाणी दिल्यावर मात्र आता ते पाणी वगैरे पितात. अजून काही मदतीची गरज आहे का? तर ते नको म्हणतात. त्यानंतर पार्थ निघणार असतो, परंतु त्यांच्या बोलण्यावरनं कळतं की आत्ता त्यांच्याकडे पैसे नाहीये म्हणून पार्थ आपल्या खिशातले पैसे त्यांना काढून देतो. ते नकार देतात, परंतु पार्थ म्हणतो तुम्ही आत्ता मला आजोबा म्हणून लगेच आशीर्वाद दिला ना, मग मी हक्काने पैसे देतो आहे, ते ठेवून घ्या. आणि असं म्हणून आता नाईलाजाने ते आजोबा पैसे ठेवून घेतात. तेवढ्यात मात्र समोरनं एक रिक्षा येते आणि त्या रिक्षातनं मात्र नंदिनी उतरते आणि काय तुम्ही पायी का आलात असं म्हणून ती त्यांना ओरडते. दुसरीकडे मात्र आता रम्या पार्थच्याच विचारामध्ये खूपच गुंतलेली असते. त्यानंतर आता नंदिनी त्यांना पाण्याची बॉटल काढून देते आणि इकडे आता रम्या म्हणत असते की आईने पण मला सांगितलं आहे की जेव्हा पण मी रडायची वगैरे तेव्हा पार्थकडे आई मला न्यायची आणि आता तू खूपच तेव्हा छान समजून सांगायचा आणि मी किती वयात असल्यापासून तुझ्या प्रेमात पडली आहे हे मी सांगू शकत नाही. त्यानंतर आता नंदिनी आणि पार्थ पुन्हा एकमेकांच्या समोर येतात आणि एकमेकांना बघून खूपच खुश होतात. तेव्हा मात्र तुम्ही यांना ओळखतात का? तर आता आजोबा उठून उभे राहतात, म्हणजे हो तो आमचा नातू आहे हे आम्हाला आत्ताच कळलं. आणि त्यावरनं सगळे हसू लागतात. पुढे ते सांगू लागतात की हे बघा त्यांनी आम्हाला पैसे दिले आहे, आमची रात्रीची जेवणाची सोय होईल एवढे. आणि हे बघून आता नंदिनी डोक्याला हात लावते आणि हसू लागते. तेव्हा पार्थला काय प्रकार आहे काहीच कळत नाही. तेव्हा नंदिनी सांगू लागते की हे मोठ्या कंपनीचे मालक आहे, पण त्यांच्या साधेपणामुळे कोणाच्या लक्षात येत नाही. तेव्हा आता आजोबा त्यांना पैसे परत करतात आणि आता तो सॉरीही म्हणतो. तेव्हा आजोबा म्हणतात की तू एवढ्या प्रेमाने दिलं ना त्यामुळे आम्ही नकार देऊ शकलो नाही. इतक्यात आता काहीतरी डोनेशन द्यायचं आहे असं पार्थ सांगतो अनाथ आश्रमासाठी. तेव्हा नंदिनी म्हणते आम्ही कॅश घेत नाही, तुम्ही हे कार्ड ठेवा, ऑनलाईन करा आणि तुम्हाला रिसीट वगैरे सगळं ऑनलाईनच भेटून जाईल. तेव्हा आता पार्थ कार्ड ठेवतो आणि दोघेही एकमेकांना शेक हँड करतात. दुसरीकडे मात्र रम्या आता आपल्या मनातलं पार्थला सांगायचं असतं किंवा मनातलं सगळं लिहून ठेवायचं असतं, असा दोघांपैकी तिचा काहीतरी विचार असतो. म्हणून ती आपलं सगळं मनातलं एका चिठ्ठीवर लिहून ठेवते आणि आता तेच लिहित असते. तेवढ्यात मात्र ते वाचतही असते आणि इतक्यात मागून पार्थ येतो आणि जोरात रम्या म्हणून तिला आवाज देतो आणि आता पार्थच्या आवाजामुळे रम्या खूपच घाबरते आणि तिच्या हातात असलेले सगळे लेटर्स ती लपवते. तेव्हा पार्थ विचारतो, काय झालं, काय लपवते आहे तू? मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत की आता इथे एकटाच चाललेला असतो पार्थ, त्याची गाडी बंद पडलेली असते. मागणं जोरात हॉर्न वाजतो म्हणून तो मागे वळून बघतो तर तिथे नंदिनी असते आणि तो खुश होतो. तेव्हा ती म्हणते, त्या दिवशी मी तुम्हाला भाग पाडलं लिफ्ट द्यायला, पण आज मी तुम्हाला लिफ्ट देणार आहे. आणि असं म्हणून ती आता पार्थला तिच्या गाडीवर बसवते आणि त्यानंतर ती त्याला लिफ्ट देते. इकडे पार्थही खुश होतो आणि त्यानंतर मात्र आता नंदिनी त्याला लिफ्ट देत असते. दुसरीकडे मात्र आता काव्याला फार टेन्शन येतं आणि आता त्यावर जीवा म्हणतो, मग आपण थोडे दिवस एकमेकांना भेटणं बंद करायचं का? तर काव्या म्हणते, नाही, तुला भेटल्याशिवाय मी राहू शकत नाही. दुसरीकडे आता रम्याने आपल्या मनातलं सांगायचं ठरवलेलं असतं म्हणून ते लेटर आता पार्थच्या रूममध्ये ठेवते आणि ते नेमकं पिहू वाचते. पिहू म्हणते, रम्याताईने पार्थदादाला लव्ह लेटर लिहिलं आहे, आता मी थोडी गंमत करते म्हणून ती अजून त्याच्यावर लिहिते आणि ते लेटर तिथंच ठेवते. तेव्हा मात्र ते पार्थ सगळं बघतो आणि आता बाहेर असलेली रम्या उत्तराची वाट बघत असते. मात्र आता पार्थ चिडूनच बाहेर जातो आणि जोरात रम्या म्हणून आवाज देतो आणि इकडं रम्या खूपच घाबरते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.